उन्हाळ्यामध्ये गरमीमुळे जेवण करायला बसलं की जेवण जात नाही आणि लगेच थोड्या वेळाने मुलं म्हणतात, आई काहीतरी खायला देना. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट होणारी चटकदार, चविष्ट आणि भन्नाट अशी सुकी भेळ करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुकी भेळ करण्यासाठी इथे मी चुरमुरे घेतले आहेत. एका मोठ्या भांड्याने दीड भांडं इतके चुरमुरे, म्हणजे याला मुरमुरे म्हणतात, ते घेतले आहेत. आता यामध्ये एक मोठी वाटी फरसाण घालायचं आहे. जो कोणता मिक्स चिवडा किंवा मिक्स फरसाण तुमच्याकडे असेल ते याच्यामध्ये घालायचं आहे. एक वाटी अंकुरित मटकी, मटकी घातल्यामुळे खूप मस्त चव येते भेळला. एक मोठा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. बारीक कापलेली पाव वाटी कैरी, कैरीमुळे मस्त अशी चव येते आपल्या भेळला, पण तुम्हाला जर कैरी नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. बारीक कापलेली काकडी, एक वाटी काकडी मी छान बारीक कापून घेतली आहे. दोन मोठे कांदे इथे मस्त बारीकसर असे कापून घेतले आहेत. चवीनुसार मीठ, पाव छोटा चमचा काळं मीठ, आपण जे चाटसाठी मीठ वापरतो ते मीठ टाकलं आहे. एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक चमचा लाल तिखट. तुम्हाला भेळ जर जास्त तिखट हवी असेल तर यामध्ये हिरवी मिरची कापून घालू शकता. अर्धा चमचा चाट मसाला आणि एक चमचा साखर आणि एका लिंबाचा रस आपण यामध्ये टाकणार आहोत. साखर आणि लिंबाच्या रसामुळे मस्त चमचमीत अशी आपली भेळ होते. बारीक कापलेली कोथिंबीर आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही सुकी भेळ आपण करत आहोत त्यामुळे यामध्ये चिंचेची चटणी किंवा पुदिन्याची चटणी नाही टाकलेली, कारण ही झटपट होणारी चमचमीत अशी सुकी भेळ आहे. तर बघा, आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि अगदी झटपट मस्त चमचमीत आणि भन्नाट अशी सुकी भेळ इथे तयार आहे. तर आता ही भेळ आपण सर्व करून घेऊया. तर बघा, फक्त दोनच मिनिटांमध्ये तयार आहे इथे मस्त चटकदार चमचमीत आणि भन्नाट अशी सुकी भेळ. सजावटीसाठी वरतून थोडीशी बारीक शेव, बारीक कापलेला कांदा आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. वाह, खूपच मस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटते ना. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.